खर म्हणजे तीन वर्षापूर्वी हा डायलॉग त्यांना शोभून दिसतो मी नाही बोलत फक्त आम्ही तीन वर्षापूर्वी उठाव केला आम्ही उठलो विरुद्ध, आणि फक्त दाढीवून अर्धाच हात फिरवला होता ते आडवे झाले तीन वर्षापूर्वी अजून सावरले नाही आता कुणाच तरी हात पकडून उठण्याचा प्रयत्न करतायत त्यामुळे उठे गाणी वगैरे हे सगळं बोलण्याचं मला वाटतं त्यांच्यात त्यांना ते शोभत नाही त्याला मनगटात जोर लागतो फक्त तोंडाच्या बापा सोडून घेत नाही त्यामुळे मी एवढंच सांगेन कि अं एकाने मराठी बद्दल असलेली जी काही तळमळ बोलून दाखवली आणि दुसऱ्याने सत्तेसाठी आणि खुर्ची साठी असलेली मळमळ बोलून दाखवली झेंडा नाही अजेंडा नाही असं काही लोक म्हणत होते पण एकाने मात्र एका वक्त्याने त्यातल्या ते पत्ते पाळलं पण दुसऱ्याने स्वार्थाचा झेंडा आणि सत्तेचा अजेंडा रंग शार्धाच्या भाषण निवडणुकीच्या भाषणाप्रमाणे बोलून दाखवला त्यामुळे हा फरक आहे आणि यामध्ये मराठी बाबत जर बोलायचं झालं तर त्यांनी राज्यगीत म्हटलं सुरुवात केली अभिमानाने अभिनंदन त्यांचं ते राज्यगीत जे आहे महाराष्ट्राचे ते मी मुख्यमंत्री असताना ते राज्यगीताला मान्यता दिली राज्यगीत सुरू केलं आणि त्या राज्यगीताने त्यांनी सुरू सुरुवात केली त्याचबरोबर मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो आम्ही मुख्यमंत्री होतो मी देवेंद्रजी अजितदादा आमच्या टीमने ते मराठी भाषेला अभिजात भाषा देण्याचा निर्णय घेतला आणि प्रधानमंत्री मोदी साहेबांनी त्याला तत्काळ मान्यता दिली होकार दिला मला जाऊ द्या माझ्यावर तुम्ही रोज टीका करता पण ज्यांनी अभिजात भाषेचा दर्जा मराठीला दिला त्यांनाही तुम्ही सोडलं नाही त्यामुळे आजचा जे काही मेळावा जो होता ती मराठी भाषेसाठी मराठी माणसांसाठी त्या त्यांच्या भाषणातून एक आग पकड होती द्वेष होता जळजळ होती मळमळ होती ती दिसून आणि त्यामुळे मराठी साठी आम्ही काय केलं मराठी साठी आणि त्यांनी काय केलं मराठी माणूस मुंबईच्या बाहेर फेकला का गेला मराठी त्याचा कमी कमी का होत गेला इकडे वसई विराट नाला सोपारा इकडे बदलापूर अंबरनाथ वांगली पर्यंत का गेला याचं उत्तर त्यांनी दिलं राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे दोघांची वाचना ऐकली काय फरक वाटतो काय मेन मी मग आताच सांगितलं एकाच्या भाषणामधून की मराठी माणसासाठी खऱ्या अर्थाने जी तळमळ होती ती दिसली आणि दुसऱ्याच्या भाषणामध्ये सत्ता आणि कृतीसाठी जी मळमळ होती ती दिसील हा परत आहे मोदींवर मोदींवर देखील टीका केलेली आहे खरं म्हणजे ते तर मला तर कधी सोडतच नाहीत माझ्यावर नेहमी सातत्याने टीका पकड चालू असते पण जाऊ द्या त्याच्यात मी काय टीकेला आरोपाला टिकेने उत्तर देत नाही कामातून उत्तर दिलं म्हणून जनतेने मला आ, या ठिकाणी मुख्यमंत्री झालो आणि अडीच वर्षात विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लँडस्लाइड मॅन्डेट ज्या मराठीला अभिजात भाषेचा दर्जा आम्ही दिला आणि मोदी साहेबांनी त्याला तात्काळ होकार दिला मान्यता दिली त्या मोदी साहेबांना देखील त्यांनी काल आज सोडलं नाही हे दुर्दैव आहे त्यांची जी काही वृत्ती आहे जो काही द्वेष आहे जी काही पोटदुखी आहे आणि सत्तेसाठी जी काही लाचारी आणि लालसा आहे ती दिसून आली उद्धव ठाकरे आता मी बोललो मी अर्ध्याच दाडीवर हात फिरवला होता तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीस ला आम्ही उठाव केला आम्ही उठलो त्यावेळेस अन्यायाच्या विरुद्ध तेव्हा ते आडवे झाले तेव्हापासून अजून सावरलेच नाहीत आडवेच नाहीत आता कुणाचा तरी हात धरून उठण्याचा केविलवाना प्रयत्न करते आजच्या या भाषणामधून पत्रकारांनी निर्णय घेतला आहे त्यामुळे दोन्ही बंधू एकत्र दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलो आहे असं उद्धव ठाकरे म्हणतोय गाडीवर पूर्ण असा हात फिरवला असता काय झालं असलोय याचा विचार त्यांनी करावा काय म्हणाले दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय दोन्ही बंधू एकत्र येण्यासाठी एकत्र आलोय असं उद्धव ठाकरे मानत आहेत ही निवडणुकीची पुन्हा रविमा लोकशाहीमध्ये मी कालच म्हणालो लोकशाहीमध्ये कुणालाही कुणाच्या बरोबर पण